आताच आपण हे kolkta rape cases बद्दल ऐकलंय, सेक्शुअल हॅरसमेंटची. मला असं वाटतं की ॲज अ बिझनेस ओनर आपण काय केलं पाहिजे? आपण आपल्या पूर्ण वर्क ॲटमॉस्फिअरवरची ही काळजी घेतली पाहिजे की तिथं सफिशियंट लेवलची सिक्युरिटी आहेत का, तिथं तेवढे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत का. कारण की आपला जो काही बिझनेस आहे हा आपल्या टीममुळेच होतोय. म्हणजे टीमने जी काही मेहनत केलेली आहे त्या मेहनतीचा रिझल्ट म्हणून आपण बिझनेस जनरेट करतोय. जसं एखाद्या टीम india वर्ल्ड कपमध्ये प्रत्येकाच्या परफॉर्मन्समुळे जिंकते, तसं आपला पण बिझनेस त्या एका प्रत्येक टीम प्लेअरमुळे मोठा होत आहे. मग त्यानुसार जर विचार केला, we need to make sure, म्हणजे आपण हे कन्फर्म केलं पाहिजे की ॲटमॉस्फिअर तेवढं अंडर सीसीटीव्ही एरिया आहे का. आता माझं पुण्यात ऑफिस आहे, तर तिथं स्टार्ट केल्यापासून तो ऑफिसपर्यंत more than thirty C C T V cameras आहेत की एखादा व्यक्ती जर तिथून येतोय, काही देव ना करो पण काही निगेटिव्ह अँगलने, तर तो तेवढ्या ठिकाणी तो तो पॉइंट आउट होणार आहे. आणि आपण काय करतो की कॉस्ट कटिंग म्हणून, थोडी घाई म्हणून, बिझनेसला इम्पॉर्टन्स म्हणून जर आपण या गोष्टीला प्रायोरिटी नाही दिली तर आपण बिझनेसमॅन म्हणून जिंकणार, पण एक चांगला नागरिक म्हणून आपण नक्कीच हरणार आहोत. त्यामुळे आपण हे नक्कीच ठरवलं पाहिजे.